बदलापूरमधील शाळेत चिमुकल्यांवरील लैंगिक अत्याचार प्रकरणात दोन मुलीच्या पालकांनी तक्रार केल्यानंतर शाळेच्या संचालकावर दोन स्वतंत्र गुन्हे दाखल करण्यात आले होते. आता या प्रकरणात शाळेचे संचालक उदय कोतवाल आणि तुषार आपटे यांना जामीन मंजूर करण्यात आला आहे. या दोघांना अटक करण्यात आली होती. मुलीच्या पालकांच्या तक्रारीनंतर अक्षय शिंदेलाही दोनदा अटक झाली होती. शाळेच्या मुख्याध्यापिका अर्चना आठवले यांनी न्यायालयात सरेंडर केलं होतं. मुख्याध्यापिका अर्चना आठवले यांनाही दुसऱ्या गुन्ह्यात जामीन मंजूर करण्यात आला आहे. त्यांच्यावर प्रकरणाची माहिती असून देखील माहिती लपवल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला होता. जे कलम लावण्यात आले होते ते बेलेबल असल्याने 25,000च्या जात मुचलक्यावर न्यायालयाने त्यांचा जामीन मंजूर केलेला आहे. बदलापूर लैंगिक अत्याचार प्रकरणात शाळेतील सीसीटीव्ही फुटेज गायब करणं तसंच वेळेत गुन्हा दाखल न करणं असे आरोप शाळेचे संचालक उदय कोतवाल आणि तुषार आपटे यांच्यावर करण्यात आले होते. त्यांना बदलापूर पोलिसांनी कल्याण जिल्हा न्यायालयात हजर केलं होतं. दोघांना 15 दिवसाची न्यायालयीन कोठडी ठोठावत त्यांची आधारवाडी कारागृहात रवानगी करण्यात आली होती. पहिल्या प्रकरणात न्यायालयाने दोन्ही आरोपींची 25,000 रुपयांच्या वैयक्तिक जात मुचलक्यावर सुटका केली. मात्र पुन्हा पोलिसांनी त्यांना दुसऱ्या प्रकरणात ताब्यात घेतलं होतं. आता या गुन्ह्यातही त्यांना जामीन मंजूर करण्यात आला आहे.
कालही जामीन मंजूर झाला होता. आजच्या CRमध्ये पण त्यांना जामीन मंजूर झाला आहे. दोघांमध्ये चार्जशीट दाखल आहेत. आज युक्तिवाद कालचे जे पेपर्स आम्ही रिप्लेस केले होते तेच सगळे कोर्टाला दिले आणि सेम सेक्शन असल्यामुळे कालचीच ऑर्डर कोर्टाने परत परत केली आणि त्याच्यामुळे जास्त आर्ग्युमेंट करायची गरज पण नाही लागली. आणि आता ऑर्डर फक्त दिली आहे की झाले फायनल तर सांगू आम्ही. कॅशमध्ये 25ची ऑर्डर दिली आहे, 25,000ची, आम्ही भरतोय.
माझं नाव ॲडव्होकेट चंद्रकांत नारायण सोनावणे. बदलापूरची जी केस होती CR number 380/2024 आणि 390/2024, या दोन्ही CR हा पोक्सोचा CR होता आणि या पोक्सोच्या CRमध्ये जसं अक्षय शिंदेला अरेस्ट केली होती तशीच शाळेचे जे सरचिटणीस आणि सचिव जे होते त्यांनासुद्धा अरेस्ट केली होती. त्या गुन्ह्यामध्ये त्यांच्याविरुद्ध फक्त पोक्सो ॲक्टचा सेक्शन 21(2) हा लावण्यात आला होता, परंतु 21(2) हा बेलेबल ऑफेन्स असल्या कारणाने मेहरबान न्यायालयासमोर त्यांना ज्या वेळेला हजर केलं त्यावेळेला मेहरबान न्यायालयाने त्यांचा पोलीस कस्टडी रिमांडचा जो अर्ज होता तो रिजेक्ट केला आणि दोन्ही CRमध्ये दोन्ही आरोपींना बेलवर मेहरबान न्यायालयाने सोडलेले आहे. त्यापैकी 380चा जो CR होता त्यामध्ये काल मेहरबान कोर्टाने त्यांचा PCR reject करून बेलवर सोडलेला आहे आणि जो दुसरा CR होता त्याच्यात आज त्यांना बेलवरती मेहरबान न्यायालयाने सोडलेला आहे. आठवले मॅडमचा रोल असा आहे का त्या मुख्याध्यापिका होत्या त्या शाळेच्या आणि मुख्याध्यापिकांना त्या घटनेबाबत इन्फॉर्मेशन मिळाली होती आणि इन्फॉर्मेशन मिळून सुद्धा त्यांनी पोलीस स्टेशनला इन्फॉर्म केलेलं नाही आहे. त्यांचा निग्लिजन्स दाखवण्यात आला होता का यांनी रिपोर्ट केला नाही पोलीस स्टेशनला आणि त्यामुळे सेक्शन 21(2) हा मुख्याध्यापक, संस्थेचे सचिव आणि संस्थेचे चेअरमन या तिघांवरती 21(2) लावण्यात आला होता. हे तिन्ही सेक्शन बेलेबल असल्या कारणाने मॅडमला सुद्धा बेल झाला आणि बाकीच्या लोकांना सुद्धा बेल झालेला आहे. तो आज सुद्धा पोलिसांनी PCRचा रिपोर्ट दाखल केला होता, परंतु PCRचा रिपोर्ट मेहरबान न्यायालयाने नामंजूर केलेला असून प्रत्येकाला 25,000च्या रोख जामिनावर सोडवण्यात आला आहे.